नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट लॉंग स्लीवचं कटिंग कसं करायचं हे पाहायचं आहे. बऱ्याच वेळा मी लांब बाहीचं कटिंग किंवा छोट्या बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे, तरीही काही मैत्रिणींना अजून बाहीमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे. तर त्यांच्यासाठी मी एक नवीन पद्धत सांगणार आहे. बाहीची कटिंग कसं करायचं, आकार कसा द्यायचा आणि कॅप हाईट तुम्हाला काढण्याची मी नवीन पद्धत या इथे सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कॅप हाईट घेण्याविषयी जे काही प्रश्न पडतात, किती घ्यायची ते, तर किती साईजमध्ये किती कॅप हाईट घ्यायची किंवा किती बाहीची उंची असल्यानंतर किती कॅप हाईट घ्यायची, हे सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत तुमचे, जे प्रश्न आहेत ते दूर होतील. तर आता या इथे आपण ही एक नवीन ट्रिक पाहणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर लांब बाही आहे पहा 10 इंचाची आणि त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करायचं आहे. 11 इंचावरती या पद्धतीने मी मार्किंग करून घेत आहे. आपण जसं नेहमी उंचीमध्ये 1 इंच मिक्स करतो त्याप्रमाणे आपण या इथे मिक्स करून या इथे पहा आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. हे झालं उंचीचं मार्किंग. आता काय करायचं, छाती आहे 36, तर त्याचा या इथे आपण चौथा भाग टाकूया. तर या इथे पहा, जर तुम्ही ब्लाऊजमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर आहे असं तुम्ही या इथे 9 इंच शिलाई मार्जिन म्हणजे बाहीची रुंदी जी आहे ती टाका. आणि जर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर तुम्ही या इथे 9.5 इंच जी बाहीची रुंदी आहे ती घ्या. तर या इथे मी 9 इंच घेतली. आता असंच मी पुढेही 9 इंच घेणार आहे. जर तुमचं या पद्धतीनेही बाही रुंदी कमी पडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल. आता या इथे काय करायचं आहे पहा, बाही रुंदी आपण 9 इंच घेतली. आता यामध्ये आपण जे ब्लाऊजमध्ये किती इंच शिलाई मार्जिन घेतो ते या इथे घ्यायचं आहे. मी 1.5 इंच या इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता ही जी लाईन आहे ती आपण जोडून घेऊ. जोडल्यानंतर आता पहा मुंडाघेर किती आहे हे पाहायचं आहे. मुंडाघेर तुमचा किती येतो तर 16पर्यंत 36मध्ये मुंडाघेर असू शकतो किंवा 15, तर आपण या इथे 15 घेऊ. जर तुमचा मुंडाघेर 15 असेल तर त्याचा निम्मा किती होतो, 7.5 इंच किंवा 8 इंच. या इथे मी तुम्हाला दाखवते. आता या इथे तुम्हाला कॅप हाईट कशी काढायची आहे तर इथून 8 इंच मार्किंग कुठे येतं हे पाहायचं आहे. तर या इथे बरोबर पहा 8 इंच असा तिरका टेप ठेवायचा इथे आणि हा टेप जो आहे तो पहा या पद्धतीने असा फिरवायचा. तर कुठं आले मार्किंग हे पाहायचं.
या इथे 8 इंच आलं. तर आता इथे कॅप हाईट किती आपल्याला सापडलेली आहे पहा, 3.25 इंच या इथे बरोबर आपली कॅप हाईट सापडलेली आहे. तर एक तिरकी लाईन ओढून घेऊया. आता हे जे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे ते स्ट्रेट करायचं आहे. तिरकी लाईन ओढल्यानंतर पहा या लाईनीचा आपल्याला मध्य करायचं आहे. आणि परत याचा आपल्याला मध्य करायचं आहे. इकडूनही मी परत मध्य करणार आहे. तर या तिरक्या लाईनीचे किती भाग केले पहा, 1 2 3 4 भाग केले. तर आता हे जे पॉईंट आहेत पुढचे, हा पॉईंट आणि हा, तर हे वरती वाढवायचे अर्धा अर्धा इंचाने आणि हा शेवटचा जो पॉईंट आहे तो खाली घ्यायचा आहे अर्धा इंच. तर ही थोडीशी मी नवीन ट्रिक सांगत आहे बाही कटिंगची, जेणेकरून तुमच्या बाहीला कुठेही फुगा येऊ नये किंवा चुनी येऊ नये. आता काय करायचं आहे, इथून आता मी हे स्ट्रेट आणलं पहा, इथे मी आकार दिला नाही, इथून हा आकार जो आहे आता इथे आपलं मार्किंग राहिलेलं आहे ते देऊन घेऊया. इथे 1 इंच घेतलं तर हे या पद्धतीने पॉईंट जोडले. तर पहा मी इथून असा आकार दिला नाही इथे, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये या इथे जर घोळ येत असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरा, इथूनच आकार द्यायला स्टार्ट करा, जेणेकरून इथे चून येणार नाही किंवा फुगा पण येणार नाही. तर आता हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार कसा द्यायचा आहे पहा. हा जो आकार आहे या अर्ध्या इंचावरती आणला, परत हा जो मध्य आहे यावरती मी इथं आणून पहा असं या पद्धतीने मी हा जो आकार आहे तो तयार केला. आपण नेहमी काय करत होतो, इथून सेंटरमधून खाली घेत होतो आणि असा आकार देत होतो, तरीही काही मैत्रिणींना प्रॉब्लेम येत होता. तर आता ही एक मी नवीन पद्धत तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर यानुसार सुद्धा तुम्ही बाही कटिंग केलं तरीही परफेक्ट बसणार आहे आणि त्यानुसार सुद्धा कटिंग केलं तरीही सुद्धा तुमची बाही परफेक्ट बसणार आहे. एकदा ही पद्धत सुद्धा तुम्ही ट्राय करून पाहू शकता. आणि हा जो आकार आहे त्या सेंटरपासून मी असा आतमध्ये घेतला. आता या इथे दंडघेर 6 आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉइंट आहेत ते आपण जोडून घेऊया.
आता इथे काय करायचं आहे, हे थोडंसं आपण नेहमी जसं पाव ते अर्धा इंच खाली जातो याप्रमाणे खाली जाऊन हे आकार द्यायचे आहेत. तर तुम्हाला मी या बाहीचं कटिंग करून दाखवते. तर त्याआधी पहा मी काय केलेलं आहे, यामध्ये ही नवीन पद्धत आहे तर मी डब्बल समजावून सांगते. ही जी तिरकी लाईन आहे, सुरुवातीला आपल्याला बाहीची रुंदी जी आहे ती काढायची आहे छातीचा चौथा भाग करून. नंतर आतमध्ये आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, ते आपण या इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. कॅप हाईट कशी काढायची, तर जो काही mundahgher असेल तो काय करायचा आहे आपल्याला, असा तिरका टेप ठेवून, असा तिरका टेप ठेवून काढायची आहे. आता तुमचा mundahgher कुठे येतो त्याप्रमाणे जर 8.5 mundahgher असेल तर पहा या पद्धतीने इथे येणार आहे. तर 8.5 ते 9 इंच हा 40मध्ये येतो. तर या पद्धतीने पहा इथे एवढी कॅप हाईट आपली निघणार आहे. याच्या पुढे आपल्याला जास्त जायचं नाही. तर या पद्धतीने तुम्ही कॅप हाईट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची काय घ्यायची याचं टेन्शन राहणार नाही. आणि पहा या पद्धतीने आता हा जो आतला आकार आहे तो आपण कट करून घेऊया. तर इथे छान असा आकार आपण हा आतला कट करून घेतला. तर आपण जेव्हा बाही कटिंग करत होतो तेव्हा थोडं बाहेरून आकार जात होते, तर त्यामुळे जर तुमचा फुगा येत असेल तर तुम्ही ही पद्धत वापरा, आतून आकार घेऊन, त्यामुळे तुमच्या बाहीला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पहा यामध्ये मी तुमच्या सर्व शंकांचं जे तुम्हाला काही प्रश्न होते ते दूर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.